महाराष्ट्रातील कुस्ती पंढरी असलेल्या कोल्हापूरसह राज्यातील अनेक नामवंत मल्लांना उत्तरेकडील पहिलवान चारी मुंड्या चीत करीत होते. दिल्लीच्या पहिलवान सतपालला पराभूत करणारा मल्लच नाही अशीच चर्चा होती. यात मोतीबाग तालमीच्या दादू चौगुले यांना सतपालने तीन वेळा आसमान दाखवल्याने कुस्ती शौकीनांच्या एका डोळ्यात अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात अंगार होता. हे पाहून एका तरुणाचे रक्त उसळले. त्याने कुस्ती ठेकेदार सिद्धराम पाटलांना सतपाल सोबत कुस्ती ठेवण्याची विनंती केली. त्यासाठी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर रोजी बेळगाव येथील मैदानही मुकर्रर झाले. वास्तविक सतपाल आणि हा तरुण हे कुस्तीच्याच भाषेत बोलायचे तर काटाजोड नव्हते. त्यामुळेच सहा फुटाहून अधिक उंची व शंभर किलो वजनाच्या देखण्या सतपालला या ऐंशी किलो वजन व पावणे सहा फूट उंचीच्या तरुणाने दिलेले आव्हान कुस्तीप्रेमींना एकतर्फीच वाटले होते. पण कुस्तीपूर्वी त्याने वस्ताद गणपत खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या मेहनतीला तोड नव्हती. पहाटे चारच्या सुमाराला पन्हाळगडाला पळत सुटायचे. दररोज अडीच हजार जोर व बैठकांचा व्यायाम करून हौदात तीन मल्लांशी एकाच वेळी खडाखडी करायची. बळकटीसाठी पंचगंगेत पोहायचे. रस्सीवरून चढण्याबरोबरच साखरेचे रिकामे पोते हातांनी पिरगळून बोटांमध्ये ताकद मिळवायची. इतके करून कुस्तीतील दुहेरी पट, बकरी पछाड हे हुकमी पट टाकणाऱ्या प्रतिस्पर्धी सतपालला हरवण्याची जिद्द मनात बाळगायची. सोपे नव्हते हे. पण प्रत्यक्ष कुस्तीवेळी या तरुणाने डावा हात सतपालच्या पाठीवर ठेवून बगलेत घातलेल्या उजव्या हाताने त्याच्या शरीराचा बोजा उचलत हवेतून लीलया उलटवत त्याला चौदाव्या मिनिटाला चितपट केले. आणि आणि मग राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीत विकसित झालेल्या मराठी मल्लविद्येच्या गळ्यात पुन्हा विजयश्री खेचून आणली. असा हा रुस्तमे घाड सम्राट जो पुढे सतपालचाही जीवाचा सखा झाला, असा पैलवान म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार.